ఇంట్లో సా పొజిటివ రిపోర్ట్ హ

हा नाही ते म्हणलं का एक्साइटमेंट कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथ मला तिथलं पूर्ण सगळं माहिती मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी ऐका एक माग पुढे हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची स्थिती काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही मालक ते म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना फक्त सांगणं काम आहे आपलं चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं आपलं काम करायचं आपण बरोबर जे आहे ते सत्य आहे ते म्हणले काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठरव मला योग्य वाटत नाही म्हणलं हा मग योग्य वाटत नाही ना म्हणले जाऊ <laughs> <laughs> दे म्हणले हेच नको म्हणे एंटरटेन करत जा नको म्हणे ठीक आहे आपलं आपलं हे बघ म्हणे ठीक आहे ओके हे तर सर सांगितलं असं ना असं आहे म्हणून हे तर सगळं सांगितलेलं मग तर खूप झाले असते कशी मजा आले तोरा साहेब लिहिले झाले फॉर्म मध्ये असं आहे का उद्या येणार होते उद्या ना उद्या नाही तर परवा येणार होता हा आता असं काही निघते मला फोन करतील ते निघले तर मी मग जाऊन बसण्याच बरोबर आता ऐका ना हा हे झालं तरी आपल्याला ते जाते तस ठेवायचं आपल्याला काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं हो आपल्याला काहीतरी म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते संपला त्याचा आपला काही ते म्हणतो मी तुम्हाला तसं काय वाटत असलं तर मला काय अडचण नाही त्याचं आपण बघितलं तरी किती एकदम नाही बीड मध्ये का मध्ये बी यायला तयार होती आपल्यासाठी काय अडचण नाही त्याला म्हणलं मध्ये होईल नाही तुझ्या गावाकड नाही होणार मी सांगितलं ते मला तयार ला यायला तयार आहे मला पण तिकडे नाही येणार मला मी काय ज्यावेळेस आहे का त्यावेळेस आपण चांगलं यांना त्यांना बोललं ना आपल्याकडे भरपूर जागा बीड मध्ये पण हा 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 फक्त आपल्याला येते ना त्या मिसऱ्याला काय धोका नाही त्याचं हो पाटील तसं पण काढलं धोका म्हणजे त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका तुम्हाला धोका मला विषय नाही तसलं काही नाही बघा तस तसलं आपण पडत नाही बरं का तोसले, तोसले ते लपट्यामध्ये हा तसलं काही नाही अजिबात तसं मनामध्ये आणू नका तुमच्या समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल सगळ्या गोष्टी तुमच्या बात एवढे डाऊटच का ऐका माझ मनात काहीच नाही तुमच्या विषय ऐका ऐका ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात जेवढे डाऊट आहेत का सगळे आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही त्याच्या मनात तयार ना मग तिथे समोर आलं का जेवढं पण त्याला वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू त्या नंतर मग बाकीच आपण बघूया नाही समोर नाही येत समोर न कर लावतात त्यावेळेस आपल्या एक समोर यावं लागं त्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस हा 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 डायरेक्ट साहेब आता आता त्याला बोलायचं नाही डायरेक्ट सगळं झालं का सगळं नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट बोलायचं नाही म्हणतो मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणून बाकीचे ते दे तुम्हीच घेऊन

ते तपास काढा कोणा कोणा मार्फत आलं ते बडे म्हणून आहे एक हा बडे बडे कुठला वंदेरेचा बडे आहे हा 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 मार्फत आले मित्र असते आले असते तरी तुझे त्यांच्याकडे काही नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं मला तपास लागलाय की वाटवलेले त्यांच्या बोलण्यातूनच शंभर टक्के आपल्याला

Good